मराठा आरक्षणाचा घात नेमका कुठं झाला या विषयावर भाष्य करणार आहोत. मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी ही प्रचंड जुनी आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यापासनं हा लढा या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेक संघटना <clears throat> या ठिकाणी आग्रही होत्या आणि आहेत. मात्र तत्कालीन सरकारांनी, मग ते आघाडीचं असो किंवा युतीचं असो, तर मराठा समाजाला खुश करण्यासाठी शिक्षणात आणि नोकरीमध्ये आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आणि <clears throat> दोन हजार चौदामध्ये सोळा टक्के जागा आरक्षित असतील अशा प्रकारचा कायदा केला आणि मराठा समाज हुरळून गेला. तथापि आरक्षणासाठी मोर्चे काढण्यात आले, अनेक नेते उदयास आले, काहींनी श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. मात्र पाच मे दोन हजार एकवीसला सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा पुन्हा ते आरक्षण रद्द केलं. म्हणजे अगोदरही ते रद्द झालं आणि आताही पुन्हा तोच प्रयत्न या ठिकाणी एकवीसमध्ये झाला आणि पुन्हा सरकारनं तिसऱ्यांदा तेच आरक्षण दिलं आहे. म्हणजे सरकार फक्त घात करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. <clears throat> वास्तविकता सर्वोच्च न्यायालयाच्या पाच मे दोन हजार एकवीसच्या निकालाचं अवलोकन केलं असता परिच्छेद नंबर दोनशे त्रेपन्नमध्ये न्यायालयानं नमूद केलं आहे की मूलतः सदरील आरक्षण कायद्याचा पाया हा घटनाबाह्य गोष्टीवर आधारभूत आहे. म्हणजे इथं घटनाबाह्य गोष्टी हा बेसच या ठिकाणी आहे असं कोण म्हणतं आहे? सर्वोच्च न्यायालय म्हणतं आहे. आणि वास्तविकता हा कायदा करते वेळेस सरकारला माहिती होती, तरी देखील मराठा समाजाला आरक्षण देत आहोत अशी भावना जनमानसात पसरवली गेली. वास्तविक हे विचारपूर्वक केलेले षडयंत्र होते आणि आहे. आणि बरं, यात काय आहे तर यामध्ये अनेक गोष्टींचा समावेश या ठिकाणी सांगता येईल की यात नेमकं असं काय आहे की कशामुळं असं घडलं आहे किंवा तर एकोणीसशे नव्वदमध्ये इंदिरा सहानीचा जो खटला सर्वोच्च न्यायालयामध्ये समोर आला, तर त्यामध्ये असं सांगितलं की केंद्र सरकार जसं आयोग केंद्रीय आयोग स्थापन करेल तसं राज्य मागासवर्ग आयोगसुद्धा राज्य स्थापन करेल अशा प्रकारची प्रोव्हिजन करण्यात आली. आणि याची अंमलबजावणी म्हणजे हा अधिनियम दोन हजार पाचला जरी अस्तित्वात आला असला तर दोन हजार नऊला याची अंमलबजावणी झालेली आहे. सत्त्याण्णव ते नव्याण्णवमध्ये अशा प्रकारचा खत्री आयोग या ठिकाणी <clears throat> अगोदर या ठिकाणी रा राज्य म्हणजे राज्य मागासवर्ग आयोग या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता. पुन्हा बापट आयोगाला, भाटिया आयोगाला, असे अनेक आयोग या ठिकाणी आले. मात्र मराठा समाजाचा घात नेमका कुठं झाला या विष विषयाचा विचार करत असताना म्हणजे अनेक जी आर निघाले, अनेक शासन निर्णय निघाले, परंतु इथं मात्र षडयंत्राचा भाग कोणता आहे हे जर पाहिलं तर या मा म्हणजे <clears throat> सद्यस्थितीमध्ये अपवादात्मक व असामान्य परिस्थिती असल्यामुळे मराठा आरक्षण हे देण्याचा घाट सरकारांनी केलेला आहे. तर ही अत्यंत गंभीर बाब या ठिकाणी आहे. आणि तेरा दहा एकोणीसशे सदुसष्टला जी एकशे ऐंशी यादी obc प्रवर्गाची डिक्लेअर झाली त्यामध्ये मराठा समाजाचा समावेश नव्हता. तर असं वास्तविकतः म्हणजे अशा अनेक घटना या ठिकाणी सांगता येईल की ओबीसींना बत्तीस टक्के आरक्षण या ठिकाणी देण्यात आलं, म्हणजे सत्तावीस टक्के प्लस पाच टक्के. तर ते कशाच्या आधारावर दिलं गेलं आहे हे अद्यापही कोणी तपासलेलं नाही. ही गंभीर बाब या ठिकाणी सांगता येईल. बत्तीस टक्के आरक्षण हे obc प्रवर्गाला कशा आधारे दिलं आणि ते घटनेप्रमाणे योग्य आहे का, लोकसंख्येचे प्रतिनि प्रमाणात व प्रतिनिधित्व हे दोन्ही मुद्द्यावर obc आरक्षण हे योग्य आहे का याची तपासणी अद्याप झालेली नाही. आणि न्यायमूर्ती बापट आयोग आणि न्याय न्यायमूर्ती खत्री आयोगाने केलेल्या शिफारशी आहेत तर त्या वस्तुनिष्ठ आहेत का याचंसुद्धा पुनरावलोकन होणं इथं गरजेचं आहे. तर काही गंभीर मुद्दे, काही गंभीर बाबी या ठिकाणी आहेत. तर बत्तीस टक्के obc आरक्षण हे कुठल्याही आयोगाचा आधार नाही, कुठलाही शास्त्रीय सर्वे नाही, म कुठलाही राज्य मागासवर्ग आयोग नाही. तर दोन हजार दहा साली के कृष्णमूर्ती विरुद्ध भारत सरकार या प्रकरणामध्ये पन्नास टक्केची मर्यादा पुन्हा यात एकदा अधोरेखित करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयानं विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन यामध्ये जे ट्रिपल टेस्ट सांगितली तिथंही पुन्हा हाच रेफरन्स घेण्यात आला.
की पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण असू नये. इंदिरा सहानीमध्ये तोच रेफरन्स आहे. म्हणजे अशी परिस्थिती असेल आणि चौऱ्याण्णवमध्येच पन्नास टक्केची मर्यादा इथं क्रॉस केली असेल तर ही गंभीर बाब या ठिकाणी आहे. इंदिरा सहानी प्रकरणाचा निकाल देताना न्यायालयानं असं सांगितलं होतं की विशेष अपवादात्मक परिस्थितीमध्ये या ठिकाणी आरक्षण मर्यादा वाढवता येईल. आणि हाच बेस घेऊन कोणता की विशेष व अपवादात्मक परिस्थितीमध्ये आरक्षण मर्यादा वाढवता येईल. आणि मग एवढ्या गोष्टीचा या ठिकाणी आधार घेत मराठा समाजाला पन्नास टक्केच्या वरील बेकायदेशीर आरक्षण देण्याचा प्रयत्न हा वेळोवेळी राज्य सरकारनं केलेला आहे. दोन हजार चौदाला आघाडीचं सरकार असताना त्यावेळेस राज्य मागासवर्ग आयोग अस्तित्वात असताना राणे समिती ही बेकायदेशीररित्या स्थापन केली. आता मुळात आरक्षण देण्यासाठी हा आयोग लागतो, मग इथं समिती कशी स्थापन झाली आणि ती या समितीनं बऱ्यापैकी डेटा गोळा केला, परंतु मुळात या समितीचा बेसच बेकायदेशीर आहे आणि त्यामुळं हे आरक्षण न्यायालयात टिकलं नाही. राज्य मागासवर्ग आयोगाला राज्य सरकार टर्म ऑफ रेफरन्सेस देतं आणि या टर्म ऑफ रेफरन्सेसनुसारच राज्य मागासवर्ग आयोगाला काम करावं लागतं. आणि वेळोवेळी राज्य सरकारांनी जे टर्म ऑफ रेफरन्सेस राज्य मार्गास मागासवर्ग आयोगाला मराठा समाजाच्या बाबतीत दिले ते पन्नास टक्केच्या वरचे दिलेले आहेत. राजकीय पक्षसुद्धा आपल्या करिअरला धोका निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी वेळोवेळी हे पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत वेळोवेळी. म्हणजे हा प्रश्न आजचाच नाही तर अनेक दिवसापासून हा प्रश्न प्र म्हणजे या ठिकाणी आहे. अगदी एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सुद्धा बालाजी विरुद्ध म्हैसूर स्टेट या प्रकरणामध्ये सुद्धा आरक्षण हे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असणार नाही हे न्यायालयानं स्पष्ट केलं होतं. मग आता एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सांगितलं जातं, ब्याण्णवमध्ये सांगितलं जातं, देशातली अनेक उच्च न्यायालय सांगतात, सर्वोच्च न्यायालय अनेक प्रकरणामध्ये हेच परत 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 अधोरेखित करत आहे आणि तरीसुद्धा पुन्हा सरकारनं आता दहा टक्के आरक्षण हे पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे किती गंभीर बाब आहे या सरकारांना, म्हणजे ते आघाडीचं असो किंवा युतीचं असो, सगळे राजकीय पक्ष एकाच माळेचे मणी आहेत. तर यांनी मराठा समाजाचा कसा घात केला, त्यांना एक प्रश्न विचारण्यात येतो की आता केंद्रीय पातळीवर तुम्ही मराठ्यांना कोणतं आरक्षण देणार आहे? केंद्रात तर तीनच आरक्षण आहेत, एक सामाजिक आरक्षण तीनच आहेत, कोणतं? एक एस सी आहे, दुसरं एस टी आहे आणि तिसरं obc आहे. आपल्याकडे राज्य पातळीवर एन टीचे अबकड प्रवर्ग केलेले आहेत, आपल्याकडे एस बी सी आहे. मग आता केंद्रीय पातळीवर यांना कोणतं आरक्षण मिळतं? तर यांना obc म्हणूनच आरक्षण मिळतं. मग असं असेल जर तर मराठ्यांना तुम्ही केंद्रावर कोणतं देणार? तर केंद्रात जर तुम्हाला सामाजिक आरक्षण द्यायचं असेल तर ते ओबीसीतलंच द्यावं लागेल. आणि मग केंद्रात तुम्ही ते obc देत असाल तर राज्यात का देत नाहीत? हा सगळ्यात मोठा प्रश्न या या निमित्तानं समोर येतो. तर जरांगे पाटीलसुद्धा हीच मागणी करत आहेत. कोणती? की पन्नास टक्केच्या आतील आरक्षण द्या. आणि जे देशातले अनेक उच्च न्यायालय सांगतात, जे सर्वोच्च न्यायालय अनेक प्रकरणामध्ये परत परत रिपीट करतं, तेच आरक्षण जर मागितलं तर चुकीचं कसं असेल? आणि काही लोक आपला राजकीय स्वार्थ ठेवून या ठिकाणी जरांगे पाटलावर टीका करण्याचा प्रयत्न करत आहेत की ही नौटंकी आहे. महसूल मंत्री तर असं म्हणत आहेत की त्यांना अभय आहे, त्यांचं समाधान होत नसेल तर काय समाधान काय? त्यांची साधी सरळ आणि सोपी मागणी आहे, पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण द्या. म्हणजे हा, आणि बरं सरकारच्या हातात आणखी एक आहे, क्युरेटिव्ह पिटिशन तिथं पेंडिंग आहे, तुम्ही करा ते घ्या लावून तुम्ही सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. राज्यात सरकार तुमचं आहे, केंद्रात सरकार तुमचं आहे, आणि मग परत परत जरांगे पाटलांना का तुम्ही उपोषण करायला होता? मागच्या वर्षी सव्वीस जानेवारीला तुम्ही सगळे सोयरेची अधिसूचना प्रसिद्ध केली, ती अंतिम का केली नाही अजून? ती का प्रलंबित ठेवली? म्हणजे <clears throat> सरकारनं तुटेपर्यंत ताणू नये ही सरकारला विनंती आहे, अन्यथा संघर्ष अटळ आहे.